लग्नाची बेडी या मालिकेच्या 18 जानेवारीच्या भागामध्ये राघव कॉम्पिटिशन जिंकतो आणि त्यानंतर विनू म्हणतो, बाबा छानपैकी डान्स करूया. दोघंजणं मुलं आता म्युझिक लावतात. राघव आणि सिंधूला डान्स करण्यासाठी बोलवतात. सिंधू म्हणते, नाही तुम्ही डान्स करा, मी बघतो. राघव म्हणतो, हो मी पण बघतो. पण दोन्ही मुलं ऐकायला तयार नसतात. तुम्ही आमच्यासोबत डान्स करा असं म्हणत हट्ट करत दोघांना पण डान्ससाठी ओढून नेतात. त्यानंतर दोन मुलांच्या आग्रहाखातर आता राघव आणि सिंधू डान्स करायला लागतात. दोघंजणं छानपैकी डान्स करत असतात, एकमेकांकडे बघत असतात. सिंधू म्हणते, राघव मला तुमच्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. यावरती राघव म्हणतो, बोल सिंधू, या दोन मुलांचं किती छान बॉन्डिंग झालंय ना. सिंधू म्हणते, मला असं वाटतंय तुम्ही ना आत्ताच्या आत्ता घरी निघून जा, कारण तुम्ही इथे फार वेळ थांबणं मधुताईंना आवडणार नाही. आणि तितक्यात मधूचा फोन येतच असतो. मधू कंटिन्युअस फोन करत असते आणि त्यावेळेला मात्र आता मधूला खूप मोठा धक्का बसतो. विनू फोन उचलतो आणि सांगतो, आम्ही सावीकडे आलेलो आहोत आणि आम्ही सावीकडे पार्टी करतो आहोत. सावीच्या आईने डॉक्टर काकूंनी छानपैकी पाणीपुरी बनवलेली ती खातोय. मग मात्र राणीचा चेहरा पडतो आणि रिषभ म्हणतो, काय झालं वहिनी? रेश्मा म्हणते, काही नाही, राघव भाऊजी सिंधूकडे थांबले असतील ना, त्यामुळे राणी वहिनींचा चेहरा पडलाय. इकडे तोपर्यंत छानपैकी धमाल पार्टी चालू असते, होमवर्क वगैरे कंप्लीट झालेला असतो आणि आता राघवला सिंधू तिकडून जाण्यासाठी सांगत असते. त्यावेळेला राघव म्हणतो, काय विनायकराव आपल्याला जायचं आहे ना, चला असं म्हणत विनूला घेऊन आता राघव निघणार. तितक्यात सावीच्या पोटात दुखायला लागतं. मग मात्र राघव अस्वस्थ होतो, काय झालं सावी बाळा? सिंधू आपण हिला डॉक्टरांकडे नेऊया का? डॉक्टर म्हणते, नाही नाही. आता मात्र सिंधू म्हणते, डॉक्टरांची फार काही आवश्यकता नसते, लहान मुलांना पोटात दुखलं तर घरगुती उपाय करायचे, सारखं सारखं डॉक्टरकडे जाण्याची किंवा डॉक्टरी औषध देण्याची काहीच गरज नाही. मी हिला झटपट एक काढा बनवून देते, तिचं पोट दुखायचं थांबेल असं म्हणत सिंधू आता सावीला औषध देते. राघव तिच्या बाजूला बसून राहतो आणि पुन्हा पुन्हा हेच विचारत असतो, तिला आपल्याला डॉक्टरांकडे घेऊन जायची गरज आहे का सिंधू? सिंधू म्हणते, मी सांगितलं ना, काही गरज नाहीये. मग आता इकडे राघव म्हणतो, जोपर्यंत सावीचं पोट दुखायचं थांबत नाही मी इथून जाणार नाही असं म्हणत सावीला छानपैकी झोपी घालवतो. त्यावरती सिंधू म्हणते, आता सावी बरी आहे, तुम्ही निघू शकता. राघव म्हणतो, ठीक आहे. आणि राघव आता तिकडून जायला निघतो. त्याच वेळेला सावी त्याचा हात पकडून ठेवते. इकडे मधू मात्र अस्वस्थ असते आणि तोपर्यंत राघव आता राघवला ती फोन करत असते. तर राघव तिला सांगतो की सावीची तब्येत बिघडलेली आहे. यावरती मधू म्हणते, हो पण तू आत्ताच्या आत्ता इकडे नाही तर मी तिकडे येईन. यावरती राघव म्हणतो, ठीक आहे येतो मी. मग तो पुन्हा आता सावीला छानपैकी झोपवतो आणि घरी जायला निघतो सुद्धा.
पण निघताना पुन्हा एकदा सावी त्याचा हात पकडते आणि बाबा मला कुठे सोडून जाऊ नका ना असं म्हणत त्याच्या आता जवळ बसते. मग आता राघव एकदम पिघळतो. मधूचा फोन आलेलं पूर्णपणे विसरतो आणि मी सावीपासून कुठेही लांब जाणार नाही, मी इथेच थांबणार असं म्हणत तो आता सिंधूचं पण म्हणणं ऐकत नाही आणि सावीच्या बाजूला बसतो आणि बाळा तुला पूर्णपणे बरे वाटेपर्यंत मी कुठेच जाणार नाही असं म्हणायला लागतो. मग आता सावीच्या डोक्यावरून हात फिरवता फिरवता तिला तो झोपी घालवत असतो. विनू मात्र छानपैकी हे सगळं एन्जॉय करत असतो. इकडे रुक्मिणी विचार करत असते, काय झालं राजश्री, तू मला आवाज देत होतीस का? राजश्री म्हणते, वहिनी आता आपल्यानं शेतामधून धान्य आलंय, सगळ्या धान्यांची पूजा करून मी ना कोठारामध्ये धान्य ठेवले, पण मला असं वाटते माई आपल्या ज्या आश्रमामध्ये आहेत ना सेवेकरी म्हणून काम करतायत त्या आश्रमामध्ये 50 किलो तांदूळ पाठवून देऊया का? रुक्मिणी म्हणते, विचारायचं काय, अगं दे की पाठवून. राजश्री म्हणते, मी लवकरात लवकर आश्रमामध्ये 50 किलो तांदूळ पाठवून देईन. आणि ती राणी कुठे आहे म्हणून पाहायला येते, काय गं राणी अशी उदास का बसलेस? यावर ती रुक्मिणी म्हणते, राघव कुठे आहे? राजश्री म्हणते, राघवचा मला फोन आला होता, सावीची तब्येत बिघडले, तिच्या पोटात दुखते म्हणून तो जरा उशिरा येणार आहे. यावरती आता मात्र रुक्मिणी म्हणते, मला हे काही पटत नाही आहे, म्हणजे तिकडे थांबायचं किंवा तिकडे जायचं कारणच काय, आणि अचानकपणे तिच्या पोटात कसं दुखायला लागलं? यावरती मधू म्हणते, मला पण राघवचा फोन आला होता. राजश्री म्हणते, वहिनी हे काही आपल्या हातात नाही आहे ना, तिच्या पोटात दुखलं म्हणून राघव थांबला. रुक्मिणीला हे काही पटलेलं नसतं, ती सांगत असते मला हे काही पटत नाही. मधूला पण हे पटलेलं नसतं, ती सांगते मला राघवला जाब विचारायलाच पाहिजे आणि ती रागारागात आत निघून जाते. इकडे राघव आणि सिंधू दोन्ही मुलांना छानपैकी झोपी घालवतात आणि आता सिंधू म्हणते, मला असं वाटते की तुम्ही लवकरात लवकर घरी जावं, मधुताईंना तुमची गरज असेल, म्हणजे मधुताई तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतील. यावरती राघव म्हणतो, सिंधू तुला मी सावीला भेटलेलं आवडत नाहीये का? कारण मला आता प्रत्येक क्षण सावीसोबतचा एन्जॉय करायचा आहे. गेली 8 वर्ष सावीची प्रत्येक हालचाल पाहण्यासाठी मी तरसत होतो, म्हणजे तिने टाकलेलं पहिलं पाऊल, तिने बोललेला पहिला शब्द, हे सगळं मी मिस केलंय. त्यामुळे आता सावीसोबतचा सहवास मला मिस करायचा नाहीये, मला सावीचं सोबत राहायचं आहे. आणि सिंधू तुला प्रॉब्लेम असेल तर मी सावीला बाहेर घेऊन जाईन आणि तिला भेटेल किंवा घरी नेईन, मी वाटल्यास इकडे येणार नाही. सिंधू म्हणते, मला तसं म्हणायचं नव्हतं, मला तसं म्हणायचंच नव्हतं, मला फक्त इतकंच सांगायचं आहे की उगाचच मधुताई तुमच्याबद्दल माझ्याबद्दल गैरसमज करून घेतील म्हणून मी म्हटले. राघव म्हणतो, मला कोणाच्या गैरसमजाचं काही पडलेलं नाहीये, मला फक्त माझ्या मुलीसोबतचा प्रत्येक क्षण एन्जॉय करायचा आहे. सिंधू मला माझ्या मुलीपासून लांब करू नको. सिंधू म्हणते, मी तुम्हाला तुमच्या मुलीपासून लांब करणार नाही, तुम्हाला जितका वेळ तिच्यासोबत राहायचंय तितका वेळ राहा. आणि मग दोघंजण दोन मुलांच्या जवळ येतात, त्यांच्या डोक्यावरून हात फिरवतात. त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत असताना सिंधूच्या मनामध्ये विचार येतो, जर 8 वर्षापूर्वी हे असं काही घडलंच नसतं तर 8 वर्षापूर्वी सगळं सुरळीत असतं तर कदाचित तुम्ही, मी, अंकुर आणि सावी आपण चौघांची एक हॅप्पी फॅमिली असते. आपण चौघजणं एकाच घरात एकत्र राहत असतो. हे असं तुकड्या तुकड्यांमध्ये भेटणं आपल्याला करायलाच लागलं नसतं. इकडे राघव विचार करत असतो, सिंधू 8 वर्षापूर्वी जर तू अंकुरला घेऊन निघून गेली नसतीस तर आपण चौघजणं आपल्या रत्नपारख्यांच्या घरामध्ये आनंदाने एक हॅप्पी फॅमिली म्हणून राहू शकलो असतो. दोघांच्या मनामध्ये एकाच वेळेला तेच विचार येतात, पण राघव त्याच्या पुढचा विचार करतो. 8 वर्षापूर्वी जे घडलं त्यापेक्षा आत्ता काय घडू शकतं याचा राघव विचार करतो आणि तो मनामध्ये पुन्हा एकदा सिंधूबद्दल प्रेम जागं करत सिंधूला पुन्हा एकदा प्रपोज करण्याचा विचार करत असतो आणि सावी आणि विनूच्या बाजूला बसलेला असतो. सावी आणि विनूच्या बाजूला तो बसला असता त्याला सुद्धा अचानक झोप लागते. तितक्यात तिथे सिंधू येते आणि सिंधू आता तिघांच्याही अंगावरती पांघरून टाकते. तिघांच्या अंगावरती पांघरून टाकल्यावरती राघवला मात्र जाग येते. राघवला जाग आल्यावरती राघव आता डोळे उघडतो आणि तेवढ्यात सिंधूने त्यांच्यावरती पांघरून टाकून ती जायला निघालेली असते. राघवला जाग येते, तो सिंधूची ओढणी गच्च पकडून ठेवतो. सिंधूला कळत नाही अचानकपणे राघवने हे असं का वागले आणि सिंधू थोडीशी थबकते. सिंधू एकाच जागी थांबते आणि मागे वळून पाहते, राघव काय करताय तुम्ही असं म्हणत राघवला हे सगळं करण्यापासून थांबवते. राघव सांगतो, Sindhu Sindhu I love you. यावरती सिंधू म्हणते, पण तुमचं मधुताईंसोबत लग्न झालंय, राघव हे काय करताय? राघव म्हणतो, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, मी फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम करतो. सिंधू म्हणते, मग तुमचं माझ्यावरती प्रेम होतं तर तुम्ही मधुताईंसोबत लग्न का केलं? असं म्हणत सिंधू आता सडेतोड जाब विचारते. राघव म्हणतो, सिंधू माझं म्हणणं ऐक, मी न मधुसोबत लग्न केलं ते फक्त आणि फक्त विनूची कस्टडी मिळवण्यासाठी. सिंगल पॅरेंट्सना विनूची कस्टडी मिळत नव्हती आणि त्यासाठी मी फक्त लग्न केलं, माझं मधुवरती प्रेम वगैरे काही नाही आहे असं म्हणत राघव आता घडलेली घटना सगळी सांगतो आणि तो म्हणतो, तसंही माझं आणि मधूचं लग्न हे फक्त आणि फक्त एक घडलेला घोटाळा आहे, आमचं लग्न पूर्ण झालंच नाहीये असं म्हणत राघव खूप मोठी घटना सिंधूला सांगतो की आमच्या लग्नाचे फेरे झाले नाहीत, आमच्या लग्नाचे विधी झाले नाहीत, त्याच वेळेला मी तुझ्या इथे दहीगावला यायला निघालेलो. ही सगळी घटना सांगितल्यावरती राघव सांगतो, माझं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे आणि मला माहिती आहे तुझं सुद्धा फक्त माझ्यावरती प्रेम आहे. सिंधू आता पुन्हा आपण एकत्र येऊया, नियतीने आपल्याला संधी दिलेली आहे, ही संधी आपण सोडायला नको. आता मात्र सिंधूसुद्धा या सगळ्या बोलण्यामुळे पिघळते आणि राघवला गच्च मिठी मारते. राघव तिला आपल्याजवळ खेचतो. सिंधूसुद्धा आता स्वतःला आवरू शकत नाही, ती राघवच्या मिठीमध्ये स्वतःला पूर्णपणे विरघळून टाकते. आता मात्र राघव सिंधू पुन्हा एकत्र आलेले असतात आणि दोघांनीही सगळे बंध पाश तोडून 8 वर्षापूर्वी केलेली चुकी सुधारायची एकमेकांना संधी दिलेली असते. दोघंजण एकमेकांच्या मिठीमध्ये गच्च आता एकमेकांना सामावून घेत असतात. अखेर आता दोघंजणं एकत्र येतात. दोघांनी एकमेकांचं साथ कबूल केलेली असते आणि राणीला आता एकदम बाजूला सारत सिंधू आणि राघव एकमेकांच्या जवळ असतात. इतकंच नाही तर सिंधू आणि राघव हे आता नवरा बायको म्हणून खऱ्या अर्थाने एकत्र पण 8 वर्षांनी आलेले असतात आणि तेव्हाच कपडे काढलेल्या राघवसोबत सिंधूला पाहताच राणीचा नुसता जळफळाट होतो. दोघांना एकत्र बघून ती सांगते, काय करताय तुम्ही, कपडे काढून तुम्ही नक्की करताय तरी काय, असं म्हणत ती राघववरती खूप चिडते राघव. आणि तितक्यात सिंधू आणि राघवचं तिच्याकडे लक्ष जातं. मग मात्र राणी खूप चिडते आणि रागारागात घरी निघून जाते आणि नंतर तिला सगळं सांगण्यासाठी ज्या वेळेला राघव येतो तेव्हा राणी सांगते, हे बघ तुला आता मी किंवा सिंधू याच्यामध्ये एक चॉईस करायला लागेल. राघव म्हणतो म्हणजे काय? यावरती सिंधूला आता पाहत राणी म्हणते, आता आमच्या दोघींपैकी एक कोण आहे त्याला तू चॉईस कर, त्याशिवाय आता तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही. ऑलरेडी राणीला बाजूला सारून राघवने सिंधूसोबत प्रेमाचं नातं पुन्हा एकदा केलेलं असतं, त्यामुळे मधूचं आता पत्ता कट झालेला असतो. आपल्या आयुष्यामध्ये मधूच्यावरती सिंधूला जागा देत, सिंधूला बायकोचं सर्व प्रेम देत बिंदूने आता मात्र राघवने खूप मोठं गोष्ट केलेली असते. आपल्या सगळ्यांना ज्या गोष्टीची आता आतुरतेने वाट आहे तीच गोष्ट घडते. पुन्हा एकदा राघव सिंधू एकत्र येऊन राणी बाजूला झालेली असते. मालिका पाहायला इथूनच खऱ्या अर्थाने रंजक ठरणार असते.